हाँ बोला है. आ गया वो देख, पूछो मेरे को फोन लगा, मैं भी आता है फिर तेरे को. ठीक है, डैम के इधर ही है. हॅलो. हाँ ते कशा खाली पाडायचे? खेळा खाली. ठीक आहे, आलो मी. हे बघा, आम्ही आता डॅमवर आलेलो आहे.
नाही तर नंतर बोलायचं सगळं वर गेला.
You me dam.
जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज मी आलो आहे आपल्या डॅमवरती, इल्टनपाडा. इल्टनपाडा कुठं? इल्टनपाडा नाही नाही रे, काय रे, आमच्या इकडंच आहे डॅम हा, इल्टनपाड्याच्या साईडलाच आहे.
विष्णुनगर.
सॉरी, विष्णूनगर, हां विष्णूनगर. आणि आता रस्ता बघा कसा रुंद झाला. पहिला खूप बारीक रस्ता होता, आता मस्त बनवलं आहे.
चिकट पण खूप होता
आणि बघूया आता, काल पाऊस जाम पडलाय तर आज पाणी आहे का.
आणि दम पण खूप लागतोय.
दम इथं लागतो त्याच्या आईला. तुम्हाला फ्रंट मी दाखवतो मी. हे बघा, नाही रे पाणी नाही. आणि मी मागून येतोय, ऋषी, पलाका, शुभमचे पप्पा आणि आपला सूरज आधी तिथं आलेले आहेत.
वाव.
तर बघू.
नंतर बघायला नाही आलं.
आणि नंतर बाळा आणि मी आलो. आता पावसाळ्यात पूर्ण वरपर्यंत पाणी असतं भरलेलं, फुल धिंगाणा असतो.
याच्या वरून पाणी जातं.
हा, याच्यावरून पाणी जातो. आणि आम्ही ह्या बावडीच्या इथून उड्या मारतो धपाधप.
उड्या मार. खूप मजा येते.
आता बघू, ह्याला फोन लाव रे ऋषीला, कुठे आहे बघ. आणि हा खाली बघा, येऊन गेलं तर डायरेक्ट खाली टांगा पलटी घोडे फरार.
ही बावडी बावडी दाखव ना.
हे चालू केलं ना कनेक्शन परत.
आतमधलं.
हे लोक आहेत कुठे?
ते काय त्या कोपऱ्याला तो काय टाकला चमकत नाही का? तो काय टाकलाय?
हा,
आमचा टाकल्यावर खूप विश्वास आहे.
तर चला पहिले जाऊ तिकडे, मग बोलू. ए लागेल मोबाईल बिबाईलवर दगड बिगड नको मारू रे. तर चला आपण उडी मारू पहिली. चटके लागतात त्याच्या आईची गांड. कुठे इथे का इथे? तो कळला त्याच्या आईची गांड खाली गवतात गेलो बेंच. चटके लागतात बेंचत.
हा, मी खालून येतो इथून, मी खालून येतो इथून. भाऊ का काढायला फक्त तुम्ही आहेत ना पोस्ट काय.
पहिली उडी मारून झाली आहे आणि पोहून झाले आणि बाकीचे शिंपल्या शोधतायत. अबे जरा मजा दिखाव क्या, जरा व्हिडिओ निघालाय.
हाँ निकाल.
अरे त्याच्या अंगात ना लय मस्ती आहे.
बहुत अंदर दे रहा भाई.
त्याला घे रे आतमध्ये
मैं जा रहा भाई.
आणि अजून पोहूया आपण. इकडचा शिंपल्यांचा स्टॉक संपलाय, आता तिकडे मागे जाऊ पटकन. शिंपली दाखव ना, हे शिंपली दिखा रे, इधर दिखा ना, मोतीवाले शिंपली.
मोती दाखवू का मोती? हे बघ, हे बघ.
छोटी मोती का मोटी मोती? शिवाची मोती.
शिंपला किधर रखा है?
सब लेके गया संभव.
शंभू घेऊन गेला.
अरे
आणि ह्याच्या तपत्या उन्हामध्ये असं पोहायला येणं म्हणजे मजा आहे वेगळीच. आणि तुम्ही रस्ता बघा, एवढा भारी रस्ता आहे ना की एकदम अचंबित व्हाल. हे बघा रस्ता बघा कसा आहे. पावसाळ्यात तर ह्याच्यावर डेंजर असतो पाऊस. पावसाळ्यात फुल एकदम असं वाटतं की कुठल्या घनदाट जंगलात आलोय. खाच खुजली बघ, चल रे. मजा येते पाण्यात पोहायला जाम गरमीमध्ये. हा समोर बघा दिसतोय का तुम्हाला?
ऋषा, आठवतं का? हीच जागा होती ना, आडवा होता तू? हे बघा, आता इथं शिंपल्या शोधायच्या. हे आहेत का धाव? आता या जागेवर आपण शिंपल्या विंपल्या शोधू पद्धतशीरमध्ये आणि थोडं पाहू, शिंपल्याच जास्त शोधू. चला.
कमी घेऊन गेला का आईची गांड त्याच्या. आणि बाराच्या गाणी सगळे नाही येत.
आमचं पोहून झालंय.
ज्ञानू आले, ज्ञानू दादा आलाय.
आमचं पोहून झालंय आणि शिंपल्या काढून पण झालंय. शंभूने आमच्या एवढ्या शिंपल्या नेल्या आणि आता आम्हाला एवढ्या भेटल्यात. हे बघा, मोती शिंपली, मोतीवाली शिंपली. काय भेटू पुन्हा अशाच एकत्र नवीन ब्लॉग मध्ये. तर टाटा, बाय बाय, जय हिंद.